आयुष्यमान भारत योजना ही गरीब आणि दुर्बल घटकातील कुटुंबांसाठी एक वरदान मानली जाते. या योजनेअंतर्गत पात्र नागरिकांना दरवर्षी पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार दिले जातात. सरकारने नुकतीच आयुष्यमान कार्ड दोन हजार पंचवीसची नवीन यादी जाहीर केली आहे. या यादीत लाखो नवीन कुटुंबे जोडली गेली आहेत आणि जुन्या नोंदीमध्येही सुधारणा करण्यात आल्या आहेत. आता कोणतीही व्यक्ती घरबसल्या आपले नाव यादीत आहे की नाही हे तपासून पाहू शकते. या सुविधेमुळे लोकांना आरोग्यसेवा मिळणे सोपे होत आहे. या योजनेचा उद्देश. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की पैशाअभावी कोणताही नागरिक उपचारांपासून वंचित राहू नये. पूर्वी अनेक गरीब कुटुंबांना गंभीर आजारांवर उपचार घेता येत नव्हते. आता या योजनेद्वारे हृदय शस्त्रक्रिया, कर्करोग, डायलिसिस आणि इतर जटिल उपचार मोफत उपलब्ध करून दिले जात आहेत. प्रत्येक गरजू व्यक्तीला वेळेवर वैद्यकीय सुविधा मिळाव्यात अशी सरकारची इच्छा आहे. म्हणूनच दरवर्षी ही योजना अधिक व्यापक केली जात आहे. लाखो कुटुंबांना याचा फायदा झाला आहे. नवीन यादीत कोणते बदल केले आहेत? दोन हजार पंचवीसच्या यादीत सरकारने अनेक नवीन पात्र कुटुंबांचा समावेश केला आहे. त्याचवेळी बनावट किंवा अपात्र लाभार्थींना यादीतून काढून टाकण्यात आले आहे. यावेळी मृत आणि हस्तांतरित झालेल्या व्यक्तींची नावे देखील साफ करण्यात आली आहेत. या प्रक्रियेचा उद्देश फक्त योग्य लोकांनाच योजनेचा लाभ मिळावा हा आहे. प्रत्येक जिल्ह्याची आणि राज्याची यादी आता ऑनलाईन उपलब्ध आहे. या अपडेटमुळे पारदर्शकता आणखी मजबूत झाली आहे आणि पात्र लोकांना दिलासा मिळाला आहे. आता कोणत्याही व्यक्तीला चौकशीसाठी इकडे तिकडे भटकावे लागत नाही. ऑनलाईन नाव तपासण्याची प्रक्रिया. लाभार्थी यादी पाहण्यासाठी सर्वप्रथम P M J A Y dot G O V dot in या वेबसाईटवर जावे लागेल. तेथे मी पात्र आहे का या पर्यायावर क्लिक करून मोबाईल नंबर टाकावा लागेल. त्यानंतर ओ टी पी टाकून माहिती पडताळली जाते. त्यानंतर राज्य, जिल्हा आणि नाव भरून शोधावे लागते. शोध घेतल्यानंतर यादीत नाव असल्यास ते स्क्रीनवर दिसते. या प्रक्रियेद्वारे कुटुंबातील इतर सदस्यांची स्थिती देखील पाहता येते. ही पद्धत अगदी सोपी आणि पारदर्शक करण्यात आली आहे. मोबाईल ॲपचे फायदे. ज्यांना संगणक वापरता येत नाही ते मोबाईल ॲप वापरू शकतात. P M J A वायचे अधिकृत ॲप गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. या ॲपमध्ये मोबाईल नंबर टाकून आणि ओ टी पी वापरून लॉग इन करावे लागते. माहिती भरल्यानंतर नाव शोधण्याचा पर्याय आहे. ॲपवर केवळ यादीच दिसत नाही, तर रुग्णालये आणि पॅकेजेसची माहिती देखील उपलब्ध आहे. यामुळे लोकांना नेहमीच नवीन माहिती उपलब्ध होते. हेच कारण आहे की ॲपचा वापर वेगाने वाढत आहे.
आता यामध्ये कोण फायदा घेत आहेत ते पाहूयात. या योजनेचा लाभ प्रामुख्याने दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना दिला जातो. बी पी एल कार्डधारक, कामगार, लहान शेतकरी आणि ग्रामीण कुटुंबे यामध्ये समाविष्ट आहेत. दिव्यांगजन, असहाय्य वृद्ध आणि गरीब महिला देखील या योजनेचा भाग आहेत. सरकार या वर्गांना प्राधान्याने जोडत आहे. लाखो लोकांना आधीच मोफत विम्याचा लाभ मिळाला आहे. यामुळे गरीब कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे आणि आरोग्य सेवांमध्ये प्रवेश करणे सोपे झाले आहे. आत्तापर्यंतचा परिणाम काय आहे ते पाहूयात. सरकारी आकडेवारीनुसार या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत तीन कोटीहून अधिक लोकांना मोफत उपचार मिळाले आहेत. यामध्ये कर्करोग, हृदय शस्त्रक्रिया आणि मूत्रपिंड डायलिसिस सारख्या गंभीर उपचारांचा समावेश आहे. देशभरातील पंचवीस हजाराहून अधिक रुग्णालये या योजनेशी संबंधित आहेत. यामध्ये सरकारी आणि खाजगी रुग्णालयांचा समावेश आहे. या योजनेमुळे लाखो लोकांना जीवनाची एक नवीन संधी मिळाली आहे. लोकांना आता मोठ्या उपचारांसाठी पैशाची चिंता करण्याची गरज नाही. आता जर नाव यादीत नसेल तर काय करावे? पाहूयात. अनेक वेळा पात्र व्यक्तींना यादीत नावे दिसत नाहीत. अशा परिस्थितीत जवळच्या जनसेवा केंद्रात जाऊन अर्ज करावा. आधार कार्ड, रेशन कार्ड आणि फोटो अशी आवश्यक कागदपत्रे तेथे सादर करावी लागतात. तपासणीनंतर पात्रता सिद्ध झाल्यास नवीन आयुष्यमान कार्ड दिले जाते. ही प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक करण्यात आली आहे. सरकारला वाटते की कोणताही पात्र व्यक्ती लाभापासून वंचित राहू नये, म्हणून सर कागदपत्रे पूर्ण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आता यातील भविष्यातील योजना काय आहेत ते पाहू. दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र नागरिक या योजनेत सामील होऊ शकतील याची खात्री करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. यासाठी आधार आणि मोबाईल क्रमांकासह ई के वाय सी प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. राज्यनिहाय पोर्टल आणि मोबाईल ॲप्स सतत सक्रिय केले जात आहेत. डेटा मॉनिटरिंग आणि यादी अपडेट वेळोवेळी सुरू राहतील. यामुळे बनावट लाभार्थी काढून टाकण्यास आणि योग्य लोकांना जोडण्यास मदत होईल. येणाऱ्या काळात त्याची व्याप्ती आणखीन मोठी होईल. या पावलामुळे प्रत्येक नागरिकाला आरोग्य सेवा उपलब्ध होण्यास मदत होईल.
आता यामध्ये तक तक्रारीचे आणि मदतीचे साधन कोणते ते पाहूत. जर कोणत्याही पात्र व्यक्तीला योजनेचा लाभ मिळत नसेल तर तो तक्रार दाखल करू शकतो. यासाठी G R I E V A N C E dot N H A dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन तक्रार करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. रुग्णालयांमधील आयुष्यमान हेल्पडेस्कवरूनही मदत घेता येईल. नागरिकांना कोणत्याही एजंट किंवा मध्यस्थांपासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. सर्व माहिती फक्त अधिकृत पोर्टल आणि केंद्रावरूनच मिळवा. यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास टाळता येईल. हा लेख फक्त सामान्य माहितीसाठी लिहिलेला आहे. त्यात दिलेली सर्व माहिती सार्वजनिक स्रोत आणि सरकारी पोर्टलवर उप आधारित आहे. कोणत्याही अधिकृत पुष्टीकरणासाठी किंवा नवीन माहितीसाठी फक्त संबंधित सरकारी वेबसाईट किंवा अधिकृत केंद्राशी संपर्क साधा.